हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Rani GK या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, कोणत्या देशातील लोक मांजरीची पूजा करतात? Option A Switzerland, B Nepal, C Egypt, D Bharat. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी इजिप्त. प्रश्न दुसरा आहे, रात्री लाल दिसणारा ग्रह कोणता असतो? ऑप्शन ए मंगळ, बी गुरु, सी शुक्र, डी शनी. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मंगळ. प्रश्न तिसरा आहे, कोणता प्राणी कधीही पाणी पित नाही? Option A kangaroo rat, B कुत्रा, सी मांजर, डी बकरी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए कांगारू रॅट. प्रश्न चौथा आहे, कोणत्या पक्षाचे डोळे त्याच्या मेंदूपेक्षा मोठे असतात? ऑप्शन ए पोपट, बी शहामृग, C hummingbird, D flying bird. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी शहामृग. प्रश्न पाचवा आहे, जगातील सर्वोत्तम डाळिंबाचे उत्पादन कोणत्या देशात होते? Option A Australia, B Afghanistan, C Egypt, D Bharat. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अफगाणिस्तान. प्रश्न सहावा आहे, जगातील सर्वात लहान देशाचे नाव काय आहे? Option A Switzerland, B England, C Vatican City, D Bharat. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी व्हॅटिकन सिटी. प्रश्न सातवा आहे, कोणत्या जीवाच्या रक्ताचा रंग पांढरा असतो? ऑप्शन ए गोगलगाय, B jellyfish, C octopus, D झुरळ.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी झुरळ. प्रश्न आठवा आहे, निळ्या रंगाची अंडी देणाऱ्या कोंबड्या कोणत्या देशात आढळतात? Option A Chile, B Vatican City, C France, D Bharat. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए चिली. प्रश्न नववा आहे, कोणत्या देशात प्लास्टिकच्या नोटा वापरतात? Option A America, B Australia, C Bharat, D Japan. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ऑस्ट्रेलिया. प्रश्न दहावा आहे, कोणत्या प्राण्याच्या दुधाने औषधी तयार होतात? ऑप्शन ए वाघीण, बी उंटीण, सी म्हैस, डी गाय. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी उंटीण. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमची किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली हे देखील कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.